हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपला डेली ब्लॉग असणार आहे. आत्ता वाजलेले आहेत दुपारचे दोन, म्हणजे सकाळची सगळी कामं मी करून घेतली, कारण आज शनिवार होता आणि शनिवारी काय असतं, यांचा उपवास असतो. मग उपवासाच्या दिवशी त्यांचंच मला आवरून देताना खूप उशीर होतो. म्हणजे त्यांच्यासाठी खिचडी वगैरे बनवायची, त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं नाश्त्यासाठी बनवायचं. आणि मुलांचं तर असतं चहा, नाश्ता, दूध वगैरे असं सगळं काम चालू असतं. आणि शनिवार हा दिवस माझ्यासाठी खूप म्हणजे मेहनतीचा ठरतो शनिवार असल्यानंतर, कारण त्यांचं वेगळं आमचं वेगळं असं जेवण पण डबल डबल बनवावं लागतं. पण तरीसुद्धा त्यांचंच आवरून दिलेलं आहे मी सकाळी. अजून आमच्यासाठी काही बनवलं नाही. मुलांनी दूध बिस्किट वगैरे खाल्लं आहे, चहा मायरानी तर चहासुद्धा पिला आहे आज, कारण माझ्यासाठी बनवला होता. मग तिला म्हटलं तू पण थोडासा घे आणि चहा बिस्किट खायचं असेल तर खाऊन घे. तर तिनं फक्त चहाच पिली आहे, कारण तिला शक्यतो मी चहा कधी देत नाही. आणि आज तिनं माझ्या कामाचा किंवा <laughs> माझ्या वेळेचा तिनं फायदा घेतला आहे आणि चहा पिऊन बसली आहे ती. तर मी सुद्धा आत्ता एक पंधरा वीस मिनटापूर्वी चहा बनवला आहे, तो मला अजून घ्यायचा आहे. पण म्हटलं चला आजच्या आपल्या व्लॉगला स्टार्ट करावं, कारण सकाळची जी काही कामं असतात ते मी काही दाखवली नाही. कारण नऊपर्यंत मी नऊ ते साडेनऊपर्यंत मी घरातली सगळी कामं आवरून घेतली होती. फक्त राहिलं होतं माझी आंघोळ, आणि कारण आंघोळ पण अशासाठी राहिली कारण मी आज वेगळं काम केलं आहे. म्हणजे जे काही गावाकडनं शेंगा आल्या होत्या त्या शेंगा फोडण्यामध्ये माझा सगळा वेळ गेला. बारा वाजेपर्यंत तेच करत बसले, कारण शेंगदाणे जे काही असतात ते संपले होते घरातले. आणि म्हटलं विकत आणण्यापेक्षा हे आहे तर हे फोडून घेऊया. आणि काय होतं, जास्त दिवसानंतर त्याला आळ्या लागतात किंवा त्यातले शेंगदाणे असे थोडेसे कडवट व्हायला चालू होतात. त्यामुळे म्हटलं आहे तर ह्याचा फायदा करून घेतला पाहिजे आणि थोडासा टाईम गेला तरी पण चालतंय, म्हणून ते बारा साडेबारापर्यंत ते सगळं साफसफाई वगैरे मला चालली. आणि मी त्यानंतर आत्ता जरा फ्रेश झाली आहे आणि फ्रेश झाल्यानंतर मी माझ्यासाठी चहासुद्धा ठेवला आहे. तर आता चहा घ्यायचा आहे. चला दाखवते मी तुम्हाला किती आज शेंगदाणे मी फोडून ठेवलेत ते. एवढे दोन डब्बे गच्च भरून शेंगदाणे फोडले आणि त्याच्यासाठीच आज खूप जास्त वेळ गेला माझा. माणूस उठलाय, त्याचा आवाज येत असेल. तर एवढे सगळे मी आज फोडून ठेवले. म्हटलं सारखं सारखं तेच घेऊन बसण्यापेक्षा एकदमच करून ठेवावं म्हणून. तर हे अंदाजे किती असतील मला कमेंटमध्ये सांगा.
किती आहेत माझ्या अंदाजे तर बहुतेक दोन किलोच्या आसपास असतील, म्हणजे दोन किलोच्या जवळपास. तुम्हाला काय वाटतंय किती असतील हे मला कमेंटमध्ये सांगा. मानस भ्रुम भ्रुम कुठे जायचं आपल्याला? मनू ए सोनू, चला आता आपण जाऊया थोडंसं बाहेर. माझं थोडंसं पार्लरचं काम होतं. मानसचीच उठण्याची वाट पाहत होते मी. उठला तू बाबू? काय करतो, काय करतो बाळ?
जाऊया रेडी.
अब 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 काय करतोस तू? ब्रूम खेळतो दीदीची स्कूटी, स्कूटी खेळतो. अदा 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 पकडला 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 पकडला. तू रेडी झाली? मी नाही रेडी झाले अजून. चला आता आपण जाऊया पार्लरमध्ये, जवळच आहे. फर्स्ट टाइम चालली आहे मी.
दुकानाच्या दुकानाच्या तर शेजारीच तर आहे ते.
हम्म हम्म जवळच आहे, तिथेच जायचंय मग. मनू चल ना, जायचं आपल्याला. चला सँडल घाला. मला कोंडून घेतो, मला कोंडून घेतो मानस. बुवा बुवा बुवा. चला जाऊया आता आपण.
पिलू हाय कर.
पिलू पिलू
इकडून जायचं का?
नाही, रोडनी जाऊया. इथे नाही आहे ना जागा, नाही आहे ना?
इकडून नाही नसेल.
हं? नाही, जाऊया समोर ना. आमच्या बिल्डिंगच्या इथेच एक पार्लर आहे, तर बघूया आता ते ओपन आहे का. नसेल तर मग परत रिटर्न यावं लागेल, कारण माझ्या प्रत्येक कामाला मुहूर्त लागत नाही व्यवस्थित. तर चला बघूया आता आपण. मनू हात पकड ना दीदीचा. मनू चला पटपट. मायरा हो किती उशीर. चला आता आलोय आम्ही इथे
ऐक
श्रीजा ब्युटी पार्लरमध्ये, कारण हे घराच्या जवळ आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. कारण गावामध्ये जायचं म्हटलं की मुलांना वगैरे घेऊन जायचं, त्याचा प्रॉब्लेम वाटतो. अय चल इकडे ये.
हम्म? हां.
खेळायला तुझी मम्मी म्हणजे बोलव घेत असते.
पार्लरमधून येईपर्यंत खूप उशीर झाला होता आणि मुलांनासुद्धा भूक लागली होती, कारण आम्ही बराच लवकर गेलो होतो. जरा उशिरा गेले असते तर मुलांना चहा बिस्किट, दूध बिस्किट असं काहीतरी खाऊन पा घेऊन गेले असते. पण डायरेक्ट म्हटलं आता जेवणच बनवूया, कारण उशीर पण खूप झाला आहे. तोपर्यंत मुलं थोडेफार खेळले तर माझा स्वयंपाक होऊन जाईल, मग एक्स्ट्राचं काही करावं लागणार नाही. ह्या हिशोबाने मी स्वयंपाकालाच लागलेली आहे. तर हे दोन बघा, म्हणजे हे दोन कार्टून किती मध्ये मध्ये करतात आणि मानसला तर किचन कट्ट्यावरच बसून मला सगळा स्वयंपाक करून घ्यावा लागतो. आणि त्यात भर म्हणून मायरा पण असते, इकडून तिकडून काही झालं की मला सांगायला येते, रडत बसते. तिचं रडणं आणि सगळं खेळणं वगैरे सगळंच एकत्रच असतं. अशी खेळते, अशी रडते, अशी भांडण करतात शेजारची मुलं, पण तरीसुद्धा त्यांना एकत्र खेळायचंच असतं. पण त्यामुळेच आम्ही दोघी पण लक्ष देत नाही. म्हणजे आमच्या शेजारच्या ज्या काही ताई आहेत त्या आणि मी अजिबात मुलांच्या रडण्याकडे किंवा भांडणाकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आमचं नातं जवळपास वर्ष दीड वर्ष झालं टिकलेलं आहे. नाहीतर कसं होतं, मुलांच्या भांडणाच्या ह्याच्यामध्ये आपण जर खूप लक्ष घातलं तर मोठ्यांमध्ये वाद होतात, त्यामुळे आम्ही काही लक्ष देत नाही. तर इथे माझं चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी, म्हणजे भाजी वगैरे बनवून घेतलं की चपाती एक एक झाली तरी मुलांना जेवायला देता येईल. त्यामुळे एकीकडे मी डाळ लावलेली आहे. डाळ भात हा आमचा डेलीचाच झालेला आहे, डाळ भात लागतोच सगळ्यांना. तर इथे डाळ कुकरमध्ये शिजवते कारण पटकन होईल. भात पण मी शिजवून घेतला, म्हणजे मधल्या साईडला भात ठेवलेला आहे, तो जवळपास झालेलाच आहे. आणि इथे मी भाजीसाठी जे काही थोडंसं वाटण लागतं ते पण बनवते. म्हटलं मिक्सर लावायला नको, कारण थोडंसंच बनवायचं होतं, मग त्याच्यासाठी परत मिक्सर खराब करणं मला योग्य वाटत नाही. असं काही थोडंसं असेल तर मी लगेच या वाटणाच्या ह्याच्यामध्येच करत असते हाताने. तर माणूस तुम्हाला पाहायला मिळ मिळतच असेल की ती मध्ये मध्ये करतोय, आणि भीतीसुद्धा वाटते की आपला अचानक लक्ष दुसरीकडे असेल तर हा काय करेल, काय कुठाने करेल. पण आता ऑप्शन नाही आहे माझ्याकडे, त्यांना असंच नादी लावून सगळं काम करावं लागतं. जे कुणी मला म्हणतात ना तुला काही काम नसतात किंवा तू तुला काही काम नाही म्हणून तू इंस्टाग्रामवरती सुद्धा लाईव्हला येते, तर त्यांनी हा व्हिडिओ माझा नक्की पाहावा अशी मी त्यांना विनंती करेल की मी कामं कशी मॅनेज करते आणि खूप कमी वेळामध्ये जास्तीत जास्त काम कसं होईल हाच माझा प्रयत्न असतो. तर इथे मी आज दोडक्याची भाजी बनवणार होते. थोडीशी पातळ दोडक्याची भाजी बनवली की मायराला पण खूप आवडते आणि यांनासुद्धा आवडते. आणि आमच्या घरामध्ये अशी पातळ भाजी वगैरे केल्यानंतर ती चपाती वगैरे कुस्करून खाण्याची सवय आहे किंवा भाकरी कुस्करून खाण्याची सवय आहे. म्हणजे सगळ्यांना असं काला म्हणतो ना आपण, त्या टाईप खायला आवडतं.
आणि माझंसुद्धा असं म्हणणं आहे की असं खाल्ल्यानंतर सगळ्यांच्या म्हणजे अंगी पण लागतं, त्यामुळे मी थोडीशी पातळ भाजी म्हणजे असतेच दररोजच्या ह्याच्यामध्ये, म्हणून इथे मी दोडक्याची भाजी पातळ बनवते. सगळे मसाले वगैरे घरचे आहेत, एखादाच दुसरा मसाला आम्ही मार्केटमधून घेतो, नाहीतर शक्यतो सगळे मसाले आम्ही घरीच बनवतो. म्हणजे माझी आई बनवते, तिच्या आम्ही जेव्हा सुट्टीला जातो तेव्हा तिला थोडीफार मदत करतो आणि तिकडनं येताना मग ते मसाले आम्ही घरनं घेऊन येतो. तर भाजीसुद्धा माझी झाली, भात झालेला आहे, डाळ शिजलेली आहे आणि आता मी देते इथे वरणाला फोडणी. आणि त्याच्यासाठी मी लसूण वगैरे जे काही आपलं साधं सिंपल फोडणी असते ती करते, कारण जास्त काही वरणाच्या ह्याच्यामध्ये फोडणीला घातल्यानंतर ते वरण जास्त चांगलं लागत नाही, जेवढं सिंपल असेल तेवढंच ते छान लागतं. तर इथे मी डाळसुद्धा टाकलेली आहे, फोडणी दिलेली आहे डाळीला. आणि त्याचबरोबर आता मी बाकीची सर्व कामंसुद्धा करून घेते. पीठसुद्धा भिजवलेलं आहे आणि त्याचे एक समान मी गोळे करून घेते अगोदरच, कारण मग अंदाज लागतो आपल्याला किती चपात्या बनवायच्या. कारण जेव्हा आपण पीठ भिजवतो त्यावेळी बिलकुलसुद्धा अंदाजा लागत नाही की ह्याच्या किती चपात्या होतील वगैरे. मग त्यामुळे मी असे एकसारखे गोळे बनवून घेत असते आणि जेवढं पाहिजे तेवढं पीठ घेते. आणि जर कधी समजा चुकून एक्स्ट्रा झालं तर ते मी तसंच ठेवते, कारण चपाती परत बनवायची, ती शिळी पाडायची आणि शिळं तर कुणी खातच नाही, त्यामुळे मग बायचान्स कधी पीठ राहिलं तर ते मला परवडतं. त्यामुळे आता मी इथे चपात्या लाटून घेते. खूप भरभर माझं सगळं स्पीडनी काम चालू असतं मुलांना पाहत पाहत. आता हे जेवण बनलं की मारायला लगेच मी जेवायला देणार आहे आणि त्याचबरोबर मानससुद्धा थोडं थोडंसं तिच्यासोबत खातो आणि असं मुलांना कसं नादी लावून वगैरे खायला आवडतं, त्यामुळे. तर मला चपात्या कशा बनवता येतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. एकदम स्पीड घेतला आहे मी, शंभरचा स्पीड म्हटलं तरी चालेल. तर बघा आता इथे सर्व झालेलं आहे आणि त्याचबरोबर मायरालासुद्धा भूक लागली होती, ती मध्ये मध्ये येत होती, झालं का झालं का म्हणून तिला म्हटलं ताट घे लगेच वाढते, स्वयंपाक झालेला आहे. मग तिला लगेच सगळं भाज्या वगैरे तर झाल्या होत्या, चपाती पहिली झाली की तिला लगेच ताट वाढून दिलं आणि तिला सांगितलं तू सुद्धा खा आणि मानसला सुद्धा मध्ये मध्ये एखादा घास भरव म्हणून भाजी वरण आणि चपाती असं तिला दिलेलं आहे. स्वयंपाक झाला आता माझा इथे आणि किचन कट्टा तुम्ही पाहताय, भांडे किती पडले, सगळं क्लीन करून घ्यायचं आहे मला हे. आता मी उभं राहून भांडी घासणार नाही, हे सगळे भांडे मी बाथरूममध्ये घेऊन जाणार आहे, कारण आत्ताच माझं रिसेंटली ऑपरेशन झालं आहे आणि त्या ऑपरेशनमध्ये भुलीचं जे इंजेक्शन असतं ते खूप त्रासदायक असतं, खूप दुखतं. जास्त दिव जास्त वेळ आपण उभा राहून कुठली कामं केली तर पाठ अक्षरशः म्हणजे उभं राहू देत नाही, एवढा जास्त त्याचा त्रास होतो. ज्या माझ्या कोणी मैत्रिणी असतील त्यांनी जर असे भुलीचे इंजेक्शनमध्ये काही ऑपरेशन केले असतील तर त्यांच्या लक्षात येतच असेल. तर माझी आता सर्व भांडी वगैरे मस्त क्लीन झाली, किचन कट्टा क्लीन झाला. आणि आता मी माझं जे काही रात्रीचं रुटीन असतं म्हणजे स्किन केअरचं जे काही रुटीन असतं ते मी करते, कारण फ्रेश झाल्यानंतर परत रात्रीचं एक्स्ट्राचं परत तोंड धुवा वगैरे तो मला कंटाळा येतो. त्यामुळे मी आत्ता फ्रेश होऊनच आले. तर म्हटलं चला जे काही रात्रीचं स्किन केअरचं आहे म्हणजे माझं रुटीन आहे ते आपण करून घेऊया. म्हणून इथे क्रीम वगैरे नाईट क्रीम लावून घेते मी. जर तुम्हाला माझं नाईट रुटीन, नाईटचं जे काही मी स्किन केअर करते ते तुम्हाला पाहायचं असेल तर तशी कमेंट करा, मी त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी खास. तर आता माझं सर्व झालं, माझं स्किन केअर वगैरे सगळं झालं. आता मी चहा बनवते माझ्या स्वतःसाठी, कारण तुम्ही पाहिलं तसं पार्लरमधून आले की मी कामालाच लागले होते. मग आता चहा पिण्याची इच्छा झाली, कारण असं बसून निवांत चहा प्यायला खूप भारी वाटतं. तुम्ही असं कधी केलं आहे का, सगळं काम झाल्यानंतर निवांत चहा पीत बसलाय? हे मला कमेंटमध्ये सांगा, कारण आपल्याकडे कमे कमेंट हाच ऑप्शन आहे, आपण एकमेकांशी बोलू शकतो.
नमस्कार फॅमिली, परत एकदा स्वागत करते मी. कारण एवढा वेळ तुम्ही म्हणत असाल घरची कामच दाखवते, तू काही दिसलीच नाही, तर असंच माझं रुटीन आहे. दररोज मी कामं अशीच मॅनेज करते. हे झालं शनिवारचं रुटीन, जेव्हा ह्यांना उपवास वगैरे असतो त्यावेळचं रुटीन. पण दररोजची कामंसुद्धा मी अशाच पद्धतीनं मॅनेज करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जेव्हा मला वेळ मिळतो किंवा एखादा फ्री वेळ असतो त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारची कामं करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून उद्याचं काम किंवा नंतरचं काम त्या वेळेमध्ये झालं तर उद्या मला रिलॅक्स भेटेल ह्या हिशोबाने मी कामं करते. पण उद्या रिलॅक्स असा कधी माझा उजाडतच नाही, कारण आत्ता सध्या मला माहिती आहे असा उद्या माझा कधी उजाडणारच नाही आहे. कारण जोपर्यंत मुलं लहान आहेत तोपर्यंत मला असं सगळं मॅनेज करूनच कामं करावी लागणार आहेत. त्यांच्या रुटीननुसारच माझं रुटीन मला सेट करावं लागणार आहे. तर बघा आता एवढ्या उशिरा मी चहा ठेवला आहे, जवळपास पावणे आठ वाजलेत आणि पावणे आठ वाजता माझी स्वयंपाकाची जी काही भांडी होती आणि दुपारची पण जी काही जेवणाची वगैरे मुलांच्या नाश्त्याची भांडी होती ती सगळी घासून घेतली, सगळा स्वयंपाक झाला, सगळं क्लिनिंग झालं आणि मी सुद्धा जराशी फ्रेश होऊन बसली आहे, कारण एवढ्या सगळ्या कामामुळे एवढ्या सगळ्या धावपळीमध्ये खूप दमायला होतं आणि दमल्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन जर आपण बसलो किंवा फ्रेश होऊन जर मस्तपैकी गरम गरम चहा घेतला तर ते सुख काही वेगळ्याच लेवलचं असतं. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीतनंच आपण सुख शोधलं पाहिजे, तरच आपण सुखी राहू किंवा समाधानी राहू. कारण काय आहे, ह्या धावपळीच्या जगामध्ये सुख शोधायला गेलं तर सापडणारच नाहीये.
त्यामुळे अशा जे काही छोटे छोटे क्षण असतात तेच तुम्ही आनंदात जगले पाहिजेत आणि त्यातनंच तुम्ही आनंद घेतला पाहिजे, तरच आपलं जीवन सुखी होण्यासाठी मदत होईल. नाहीतर काय हो, हे सगळं जग धावपळीचं झालंय, कोणाला कोणाशी बोलण्यासाठी उसंत नाही किंवा घरातले सुद्धा एकमेकांशी तितक्याशा प्रमाणात बोलले जात नाही किंवा तितकासा संवाद साधला जात नाही. अशा छोट्या छोट्या क्षणांमध्ये आपण आनंद मानला पाहिजे आणि त्याच गोष्टींमुळे आपण खुश राहिलं पाहिजे. तर बघा, हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं. खूप असं मला उत्सुकता असते की कुठली कमेंट येईल, माझ्या बाबतीत कोणाला काय वाटतं हे मला जाणून घेण्याची खूप इच्छा असते. त्यामुळे कमेंट करा कसा वाटतोय तुम्हाला ब्लॉग, आणि तुमच्याकडे लहान बाळ असतील तर तुमचं सुद्धा रुटीन कसं आहे आणि तुम्ही तुमच्या बाळानुसार तुमचं रुटीन सेट केलेलं आहे किंवा बाळ तुमच्या रुटीनमध्ये ॲडजस्ट झालेलं आहे, हे सगळं मला कमेंटद्वारे करा. आणि तुमच्या कमेंटला रिप्लाय करायला खरंच मला मनापासून खूप छान वाटतं, आनंद वाटतो. तर आता मानसचा कालवा चालू झाला आहे, त्यामुळे तो काही शांत बसणार नाही. तर मीच हा ब्लॉग आपला इथे एंड करते. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला आता भेटते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हा ब्लॉग पाहून घ्या आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला tata, bye bye, good night. Manu bye bye. ओले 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 बाय करा, बाय. तुम्ही करा, तुम्ही करा. मम मम मम. चला मानसकडनं सुद्धा बाय. आता मला मानससोबत मस्ती करायची, चहा प्यायचा. बाय. हम्म चलो बाय बाय. अरे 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 अरे.